विमानासारखीच लक्झरी बस ऐकून शॉक बसला ना? पण लवकरच भारतात सुपर मॉडर्न इलेक्ट्रिक बस धावणार आहेत, ज्यामुळे तुमचा प्रवासाचं स्वप्न आणखीन आलिशान होणार. नितीन गडकरींनी मोठी घोषणा केली आहे की लवकरच भारतात विमानासारख्या आलिशान इलेक्ट्रिक बस धावणार, ज्या दिसायलाही स्मार्ट आणि आतून एकदम लक्झरी असणार. या बसमध्ये काय काय आहे माहितीये? एसी सीट्स, प्रत्येक सीट जवळ टीव्ही, लॅपटॉप ठेवायला जागा आणि हो, the most interesting म्हणजे चहा कॉफी देण्यासाठी बस हॉस्टेस सुद्धा असणार. म्हणजे एअर हॉस्टेस नाही, आता बस हॉस्टेस आहे की नाही भारी? सोबतच या बसमध्ये एकूण 135 प्रवाशांची आसन क्षमता असून सीट्स ही खूप आरामदायी असतील. हे सगळं एका मॉडर्न टेक्नॉलॉजीवर आधारित असेल. अगदी फ्लॅश चार्जिंग पासून ते AIचा वापर करून रस्ते, पूल आणि बोगदे बांधण्यापर्यंत. आता या बससाठीचे चार्जेस बोलाल तर प्रति किलोमीटर खर्च 35-40 रुपये असेल आणि दर 40 किलोमीटर नंतर बस थांबेल, पण अवघ्या 40 सेकंदात ती पुन्हा चार्ज होऊन पुढे निघेल. हो, या बसचं खास वैशिष्ट्य हेच आहे की ती फक्त 40 सेकंदात चार्ज होते आणि मग थेट पुढचे 40 किलोमीटर सुसाट धावते. सध्या ही बस नागपूरमध्ये टेस्टिंगसाठी सुरू झाली असून लवकरच देशभरात ठिकठिकाणी दिसेल. तर तुम्हाला या लक्झरी बसमध्ये ट्रॅव्हल करायला आवडेल का, हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.